सेवा केंद्र किंवा महा ई सेवा केंद्र किंवा तालुक्यात स्थानिक असलेले सेतू सुविधा केंद्र याच ठिकाणी KYC होईल. कशा पद्धतीने लॉग इन करायचे, काय करायचे, कशी KYC करायची या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला VLE असेल तिथं लॉग इन करायचे. लॉग इन बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं आधार प्रमाणीकरण म्हणून या ऑप्शनवरती टिक करायचे. त्याच्यानंतर इथं नैसर्गिक आपत्ती व शेती नुकसान मदत याच्यावरती क्लिक करायचे. याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला वेबसाईट डायरेक्ट नुकसान भरपाईच्या KYCच्या पोर्टलला रिडायरेक्ट करेल. त्याच्यामध्ये तुम्हाला इथं बघा, इथं दिसेल, इथं विशिष्ट क्रमांक करून सर्च करायचं आहे. इथं विशिष्ट क्रमांक टाकायचा आहे तुम्हाला शेतकऱ्यांचा. अशा प्रकारे विशिष्ट क्रमांक भेटेल तुम्हाला तलाठी ऑफिस किंवा ग्रामपंचायत किंवा तहसीलमध्ये, तहसील कार्यालयामध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला जो विशिष्ट क्रमांक भेटलाय तर सर्च बटनावरती क्लिक करायचं आहे. सर्च बटनावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं तुमचा विशिष्ट क्रमांक दिसेल, इथं गावाचे नाव दिसेल, इथं तुमचे गट नंबर दिसेल, किती गट नंबर आहे काय. त्याच्यानंतर तुमची एकूण जमीन दिसेल, तुम्हाला भेटणारी रक्कम दिसेल, इथं शेतकऱ्याचं नाव दिसेल बघा जे पण असेल, इथं आधार नंबर दिसेल, इथं कोणत्या बँकेत तुमचे पैसे जाणार हे दिसते. त्याच्यानंतर तुमचा बचत अकाउंट नंबर दिसेल इथं. त्याच्यानंतर इथं तुम्हाला IFSC code दिसेल, IFSC code दिसेल आणि मोबाईल नंबर शॉर्टमध्ये दिसेल तुम्हाला, अशा पद्धतीने दिसेल. आणि त्याच्यामध्ये जर तुमची माहिती कुठली चुकली, काय झाली हे तुम्हाला याच्यामध्ये जर काही चुकीचं असेल त्याप्रमाणे ग्रेव्हन्स घ्यायचं. आता तुम्हाला काढून दाखवतोय. जर तुमचा गट क्रमांक आणि बँक अकाउंट डिटेल्स हे संपूर्ण चुकलेलं असेल तर तुम्ही लास्ट सिलेक्ट करायचं. जर तुमचं नुसतं बँक अकाउंट डिटेल्स जर चुकीचं असेल तर डिसॲग्री विथ बँक डिटेल्स याच्यावरती क्लिक करायचं. जर गट नंबर चुकलेला असेल तर याच्यावरती क्लिक करायचं. जर तुमचा आधार नंबर चुकीचा असेल तर डिसॲग्री विथ आधार याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर जर तुमचं आधार ऑथेंटिकेशन होत नसेल, ॲग्री विथ ऑल क्लिअर आहे तुमचं पण आधार ऑथेंटिकेशन होत नाही, तर तुम्ही याला unable to authentication agree with all याच्यावरती क्लिक करायचे. जर तुमचं काय सगळं काय माहिती व्यवस्थित असेल, बरोबर असेल तर तुम्ही नो ग्रेव्हन्स या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथं खाली यायचं आहे, याच्यावरती टिक करायचं आहे. याच्यावरती टिक केल्याच्या नंतर तुम्हाला आधार KYC वरती क्लिक करायचं. एक तुम्हाला इथं दोन ऑप्शन दिसतात, OTP द्वारे आणि बायोमेट्रिकद्वारे. तुम्हाला जर OTP द्वारे केला आहे, तुमचा मोबाईल नंबर बरोबर असेल त्याला इथं सेंड OTP म्हणायचं. ओके, इथून जर समजा OTPला काही प्रॉब्लेम येत असेल तर इम्प्रेशन तुमच्याकडे मशीन असेल तुम्ही OTP thumb इम्प्रेशनद्वारे करू शकता. तर थंब इम्प्रेशनद्वारे करायचं आहे तर बायोमेट्रिकवरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. त्याच्यानंतर इथं तुम्हाला जे पण तुमच्या कम्प्युटरमध्ये किंवा लॅपटॉप असेल ज्याच्यामध्ये तुमचे जे बायोमेट्रिक मशीन इन्स्टॉल असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला इथं व्हॅलिड the UID याच्यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे तुमची प्रोसेस चालू होऊन जाईल आणि तुम्हाला इथं अंगठा टाकल्याच्या नंतर तुम्हाला कळून जाईल अशी प्रोसेस होईल. मी चुकीचा बायोमेट्रिक अंगठा टाकतो त्याच्यामुळे अशा पद्धतीने एरर येईल तुम्हाला. जर तुमची KYC झाली तर तुम्हाला इथं प्रिंट ऑप्शन भेटेल आणि शेतकऱ्यांना ती प्रिंट समोर ठेवायची. अशा पद्धतीने तुमची KYC होईल.